रामकृष्ण हरे. सज्जन हो, संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या अभंगावर वैष्णवाबद्दल तुकाराम महाराज काय म्हणतात हे आपणाला आज ऐकवणार आहे. तेव्हा मनाचे कान करून ऐका. वैष्णवांचं लक्षण काय असतं, अंतर्बाह्य लक्षण, या अभंगामध्ये तुकोबारायांनी नेमकं सांगितलेलं आहे. काय म्हणतात महाराज ऐका. वैष्णव तो मनोजया. एकाने असं विचारलं की बाबा वैष्णव वैष्णव ज्याला म्हणतात तुम्ही, तर माळा मुद्रांचे भूषणं आहेत, गंध लावलेला आहे आणि वैष्णवांचा अगदी अवडंबर असणारा असा पोशाख घातलेला आहे आणि मग आम्ही त्याला वैष्णव समजतो, पण नेमकं वैष्णवांचं लक्षण काय? तर प्रमाण लक्षणाभ्याम ही वस्तू सिद्धे. प्रमाण पाहिजे, लक्षण पाहिजे, युक्ती पाहिजे आणि अनुभव पाहिजे. या सगळ्या गोष्टी पाहिल्या म्हणजे मग लक्षणाने त्या लक्षाचा अर्थ समजतो. महाराज म्हणाले तुम्हाला कोणाला वैष्णव म्हणावं या संदर्भात सांगतो, ऐका. वैष्णव तो मनोजया, वैष्णव तो जया, अवघे देवावरे माया, अवघी देवावरी माया. वैष्णव तो मनोजया, कोणाला? अवघी देवावरी माया. ज्याची देवावर माया असते त्याला वैष्णव आम्ही समजतो, त्यालाच वैष्णव म्हणावं. देवावर जो प्रेम करतो तो वैष्णव असतो. बाह्य रूपाने वैष्णव ठरत नाही, कारण बाह्यरूप खूप सजलं ना तर आंतरलक्षणं कळत नाहीत त्यावरून. आणि मग बऱ्याच वेळा काय होतं, वारीमध्ये सुद्धा काही उचले, काही भामटे लोक शिरलेले असतात, चोऱ्या करणारे. आणि मग काय होतं की ते सुद्धा इतकं वैष्णवांचं रूप छानपैकी घेतात ना, आणि मग एखादा वारकरी असतो ना भोळा भाविक, तो म्हणतो रा आंघोळ करायची जरा, हे माझं सामान सांभाळा, तुम्ही महान वैष्णव दिसताय वगैरे. मग तो म्हणतो बरं बरं सांभाळतो. मनात म्हणतो आता कायमचं सांभाळतो, या आंघोळ करून तो. आणि मग तो जो भाविक वैष्णव असतो तो जातो आंघोळीला, आणि जेव्हा परत येतो तेव्हा ते ब मनुष्य नसतो तिथे, गेलं सामानही गेलं आणि तो वैष्णवही गेला. कारण असे वैष्णवांचे सोंग घेणारे सुद्धा वैष्णवामध्ये शिरलेले आहेत. तेव्हा महाराज म्हणतात बाह्य लक्षणावर अजिबात जाऊ नका.
वैष्णव तो म्हणो जया अवघी देवावरी माया. देवावर माया. आता देवावर माया कशाने करतं माणूस? वरच्या शरीराने नाही माया होत, माया मनाने असते, अंतःकरणापासून प्रेम असतं, त्याला माया म्हणतात. आईची जशी लेकरावर माया असते ना, तशी माया त्या देवावर असली पाहिजे, प्रेम. नाही अनेक प्रमाण, बाह्य इकडचे तिकडचे बाकीचे काही प्रमाण नाहीत, त्याची देवावर माया पाहिजे. नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन, कुठलंही प्रमाण नाही. तन म्हणजे शरीरावर जरी त्याने बाह्य शृंगार केले तरी ते इथे प्रमाण नाहीत. धन, खूप धन आहे त्याच्याकडे म्हणून त्याला वैष्णव म्हणा, कारण तो फार दान धर्म करतो आणि वैष्णवांना दिंड्यांना जीव घालतो, म्हणून त्या श्रीमंताला वैष्णव म्हणा. म्हणले नाही, ते प्रमाण नाही होत. तृण म्हणजे तृण, झाडे, वेले, गवत वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते ह्याला वैष्णव नाही म्हणता येते. जन या ते चार लक्षणाने त्याला वैष्णव म्हणता येत नाही. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पडता जड भारी नेमन टळे निर्धारी. महान संकट जर त्याच्यावर पडलं, पडता जड भारी, जड भारी म्हणजे संकट, हां, नेमा न टळे निर्धारी, त्याने जो निर्धारित नेम केलेला आहे, मग पंढरीची वारी असेल, सकाळी उठल्यानंतर ज्ञानेश्वरीचे थोडं पाच ओव्या वाचायचं असेल, संध्याकाळी थोडा हरिपाठ असेल, जे काय त्याने नेम निर्धारित केलेले असतील ना, ते नेम टळायचेच नाहीत. असा जो निर्धारपूर्वक नेम पाळतो ना त्याला वैष्णव म्हणावं. म्हणजे निर्धारित म्हणजे त्याला जे शक्य आहे, योग्य आहे, आवश्यक आहे असे नियम त्याने स्वतः करून घ्यावेत आणि ते नियम पाळावेत. मग काही जरी संकट आलं तरी नियम मात्र पाळायचे नाही. म्हणले थोडंसं ते कुणकुण झाली आणि थोडं पडसं आलं होतं त्यामुळे मग ज्ञानेश्वरीच्या पाच वेळा वाचायच्याच राहिल्या, असं नाही. मग ज्ञानेश्वरीच्या आणि पडशाचा फार मोठा संबंध नाही, जड भारी नाही येते, ते सहज जे गोष्ट आहे ना, तर साध्या कारणावरून मग तो नियम टाळायचा नाही. जो टाळीत नाही त्याला वैष्णव म्हणावं. नेमान टळे निर्धारी, निर्धारित केलेले, निर्धारपूर्वक केलेले नियम टाळीत नाही, संकट आलं तरी त्याला वैष्णव म्हणावं. तो का म्हणे याते हो का तयाचे भलते.
मग तो कोणत्याही जाती धर्मातला असो, कोणत्याही लिंगाचा असो, कोणत्याही वयाचा असो, हे नियम जो पाळतो आ त्यालाच वैष्णव असं म्हणावं, अशी वैष्णवांची व्याख्या तुकोबारायांनी या अभंगात केलेली आहे. आता वैष्णव शब्द म्हणजे नेमकं काय आहे? विष्णूचे जे ते वैष्णव. आणि मग असंच यात आपल्या चॅनलवर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ याच्यावर सहा सात व्हिडिओ मी केलेले आहेत एकाच अभंगावर. फार महत्त्वाचा अभंग आहे, ते व्हिडिओ जरूर तुम्ही ऐका. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, जसं तुकोबारायाने अभंगात म्हटले, तुका म्हणे याती हो का तयाची भलती, तसं भेदाभेद भ्रम अमंगळ आहे. भेदाभेद मानत नाही, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही लिंगाचा असो, त्याची देवावर माया पाहिजे. निर्धारित नेम त्याने संकट आले तरी केलेच पाहिजे. असा जो कोणी असेल तर त्याला म्हणावं वैष्णव. इथं विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म तो अभंग पहा. आणि वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, तोही अभंग सगळा पहा. अशा वैष्णवाबरोबर मला सुख वाटतं, बरं वाटतं, तिथे वैष्णव शब्द आलेला आहे. तेव्हा अंतरंग लक्षणं आणि बहिरंग लक्षणं हे दोन लक्षणं फार महत्त्वाचे आहेत. बहिरंग लक्षणं तर पाहिजेच पाहिजे, पण बहिरंग लक्षणावरून वैष्णवाचं मुख्य लक्षण होत नाही, त्याला अंतरंग लक्षणच पाहिजे. आणि मग त्याच्या गळामाळ असो नसो असा एक अभंग आहे. म्हणजे अंतरी निर्मळ वाचेचा रसाळ, त्याच्या गळा माळ असो नसो, असे बरेचसे अभंग वेगवेगळे आहेत की बाह्य लक्षण एखादं कमी जास्त असेल पण तो अंतरीचे लक्षण जे आहेत ना ते मात्र नक्की असले पाहिजे. आणि म्हणून अनेक संतांनी त्या अंतर्लक्षणाबद्दल सांगितलेलं आहे. काय भुललासे वरले या रंगा, काय भुललास वरल्या रंगाला असं म्हटलेलं आहे. कारण वरचा रंग पाहून लोक त्या माणसाला बोलतात. एकनाथ महाराजांच्या पैठणला आम्ही बारा वर्ष दिंडी काढली. बारा वर्ष नाथषष्ठीला दिंडी घेऊन जायचो आम्ही. कोयाळ पिंपळ म्हणून एक गाव आहे, तिथून ती दिंडी आम्ही काढायचो. चारशे साडेचारशे लोक बरोबर असायचे. आणि दिंडी काढल्यानंतर तर मी दिंडीचा प्रमुख असल्यामुळं ते चालताना काय काय वेळेला मलासुद्धा विचारायचे लोक, महाराज कोण आहे, महाराज कोण आहे. आता त्यांच्यासारखाच ते टाळकऱ्यासारखाच मी असायचो असं साध्या वेशामध्ये, तर ते सारखं म्हणायचे आणि त्यांना बावचळायचे लोक. मग आम्ही काय केलं की एकाला भगवे कपडे घातले, दाढीवाला होता, भगवे कपडे घातले, हे केलं आणि विना त्याच्या हातात दिलं. महाराज कोण आहे असं विचारलं, ते मग ते लोक दाखायला तर तो महाराज आहे.
सांगावा सुद्धा लागत नसायचं, मग ते बरोबर जाऊन त्याच्या पाया पडायचे, कारण त्यांना वाटायचं हाच महाराज असला पाहिजे. जरा बाह्य लक्षणं बाह्य लक्षणं दिसले की माणूस आंतरलक्षणं पाहत नाही आणि ते दिसत पण नाहीत. तेव्हा बाह्य लक्षणं याच्यावरून तो वैष्णव ठरत नाही. चोखा डोंगा परे भाव नोहे डोंगा, काय फुलला सेवरले या रंगा. चोखोबाला लोक हिनवायचे, ए तू महारेस, ए तू अमुक आहेस, तुला मंदिरात जायचं नाही. त्यांना मंदिरात प्रवेश नसायचा. तेव्हा चोखोबारायांचा अभंग केला आहे, अरे चोखा डोंगा म्हणजे जात जरी त्याची डोंगी असेल पण माझा भाव डोंगा नाही आहे. भाव महत्त्वाचा आहे आणि परमार्थात भाव हेच भांडवल आहे. आणि म्हणून त्यालाच वैष्णव म्हणावं ज्याच्याकडे भाव आहे, ज्याच्याकडे देवावर माया आहे आणि तो नित्यनेम काहीसे पाळतो त्यांनी केलेले. अशा प्रकारचं लक्षण याच्यामध्ये तुकोबारायांनी केलेलं आहे. सज्जन हो, अशा लक्षणाने थोडं युक्त व्हा आणि देवावर माया करा, देवावर प्रेम करा, सगुणावर प्रेम करा. जे नवविधा भक्ती सांगितलेली आहे त्याच्यामध्ये एक भक्ती आहे की पूजाधीशो अनुराग इति शांडिल्यः. पूजाधीशो अनुराग म्हणजे प्रेम करा, वारीवर प्रेम करा. असं जर केलं तर आपलं जीवन नक्की आनंदमय मंगलमय होईल आणि आपण वैष्णव या स व्याख्येला पात्र होऊ. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.